मन लागोरे लागोरे, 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 मन लागोरे लागोरे माझे गुरुचरणी, मन लागोरे लागोरे माझे गुरुचरणी, मन लागोरे लागोरे माझे गुरुचरणी. गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागोरे लागोरे, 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 मन लागोरे लागोरे माझे गुरु भजनी, मन लागोरे लागोरे माझे गुरु चरणी. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, व्हावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, व्हावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने. मन लागोरे लागोरे, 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 मन लागोरे लागोरे माझे गुरु भजनी, मन लागोरे लागोरे माझे गुरु भजनी. गुरुचरणाची जोडी, गुरुचरणाची गोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी. मन लागोरे लागोरे, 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 मन लागोरे लागोरे माझे गुरु भजनी, मन लागोरे लागोरे माझे गुरु भजनी, मन लागोरे लागोरे माझे गुरु भजनी.